राज्यातील सर्व घटकांच्या हितासाठी सत्तेत जाण्यासाठीचा निर्णय, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रतिपादन. नूल इथं झाला सुरगीश्वर मठाच्या सांस्कृतिक भवनाचा पायाभरणी कार्यक्रम. नूलसह परिसरातील श्रद्धास्थान असणाऱ्या सुरगीश्वर मठाच्या सांस्कृतिक भवनाच्या पायाभरणी कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं सद्भाग्य लाभलं. या जिल्ह्याला राजर्षी शाहू महाराज, महाराणी ताराराणी यांचा इतिहास लाभला असून पुरोगामित्वाचा वारसा आहे. हा कृषी संपन्न पट्टा असून राज्याच्या तिजोरीची चावी हातात असताना पहिलं प्राधान्य हे कष्टकरी घटक म्हणून शेतकऱ्याकडे बघतो. यामुळेच राष्ट्रवादीचा विचार पुढे नेण्यासाठी आणि राज्यातील सर्व घटकांच्या हितासाठी सत्तेत सहभागी झाल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलं. गडहिंग्लज तालुक्यातील नूल येथील श्री सुरगीश्वर मठाच्या सांस्कृतिक भवनाचा पायाभरणी समारंभ आणि यानिमित्तानं आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. कृषी राज्यमंत्री धनंजय मुंडे, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक, आमदार राजेश पाटील आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान पवार यांचं नूलमध्ये आगमन होताच सरपंच प्रियांका यादव आणि जयसिंग चव्हाण यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर सजवलेल्या वाहनातून सर्व मान्यवरांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी पुष्पवृष्टी करत त्यांचं स्वागत केलं. प्रथम लिंगैक्य चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी समाधीचं आणि श्री सुरगीश्वर समाधीचं दर्शन घेऊन भूमिपूजन आणि पायाभरणी समारंभ ठिकाणी हजेरी लावली. कोनशिलेचे अनावरण केलं. त्यानंतर ते शेतकरी मेळाव्याच्या ठिकाणी पोहोचले. यावेळी धनंजय मुंडे, संजय मंडलिक, हसन मुश्रीफ, राजेश पाटील आदींनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी आमदार के पी पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, प्रदेश उपाध्यक्ष ए वाय पाटील, भैया माने, बाबासाहेब पाटील मुगळीकर, प्रवीण शिंदे, राजेश पाटील औरनाळकर, रामाप्पा करिगार, पी एम चव्हाण आदींसह जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी, पंचक्रोशीतील शेतकरी आणि नूल ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.